हा, नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहताय सेटिंग एकदम जबरदस्त झालेलं आहे. ही बाग पहिल्या वर्षाला आहे. टोटल याला 200 ते 250 सेटिंग आहे. आत्ताच आपण हे मोजलेलं आहे. तर सेटिंग झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, सेटिंग होण्याआधी पहिल्या पाण्याला या ठिकाणी पहिल्या पाण्याला केमिकल डोससोबत बॉस 2 लिटर, स्टिकॉन 250 मिली या ठिकाणी ड्रेसिंग केलं होतं. आता या ठिकाणी एक जबरदस्त सेटिंग झालेलं आहे, 200-250 फळं. आता इथून पुढं ह्या फळांची साईज होण्यासाठी, फळांचे स्ट्रोक वाढण्यासाठी या ठिकाणी 1 लिटर बॉस, 250 मिली स्टिकॉन अशी या ठिकाणी याची स्लरी करायची आहे. त्यानंतर वरून फवारणी करताना बॉप लिटरला 3 मिली आणि लॅमिऑन लिटरला 2 मिली अशा पद्धतीने याची फवारणी जर केली तर बॉपमुळं ह्याच्यामुळं स्ट्रोक वाढल, लांबी वाढल, फुगवण होईल. आणि लॅमिऑनची फवारणी केल्यामुळं सिलिकॉन बेस प्रॉडक्ट असल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं उन्हाच्या परिस्थितीला त्याच्यावरती कसल्या प्रकारचा सनबर्निंग होत नाही, म्हणजे पानावरती फळावरती कसल्या प्रकारचा ट्रेस येत नाही आणि याच्यावरती उन्हामुळं सनबर्निंग होणार नाही. कारण आताची तारीख जर बघितली तर आज तारीख आहे 7 मे, म्हणजे काही ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना क्रॉप कव्हर करता येत नाही. अशा परिस्थितीला तो स्प्रे घेणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.